नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या दोन दुसऱ्यांदा मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. समोरची व्हिडिओमधली कालोड दाताला चार दात आहे, दाताला चार दात आहे, दुसऱ्यांदा दाताला चार दात आहे. मागच्या झोपायला 20 लिटर पिळली, मागच्या झोपायला 20 लिटर पिळली. आता दुसऱ्यांदा चार दात कालोड एकदम टॉपची, एकदम टॉपचा बच्चा. मागच्या झोपायला 20 लिटर पिळली, आता दुसऱ्यांदा चार दात आहे दाताला, एकदम टॉपचं, एकदम मोठा माप, एकदम टॉपची कालोड, एकदम टॉपची, दाताला चारच दात आहे दुसऱ्यांदा व मागच्या झोपायला 20 लिटर पिळली, मागच्या झोपायला 20 लिटर पिळली कारोड. आता दुसऱ्यांदा आहे चार दात, एकदम टॉप, एकदम टॉपचा बच्चा आहे, एकदम टॉपचा बच्चा आहे, एकदम बोजा. 10 दिवसाची कच्ची कारोड, 10-12 दिवस कालावधी, एकदम टॉप, एकदम नाथखोळा बोजा कारोड, एकदम टॉपची. दाताला चार दात आहे, दाताला चार दात आहे, दाताला चार दात आहे, एकदम टॉपची, एकदम टॉपची कारोड, एकदम टॉपची कारोड आहे. दाताला चार दात आहे. दुसऱ्यांदा मागच्या झोपायला 20-21 लिटर पिळली, मागच्या झोपायला 20-21 लिटर पिळली, दुसऱ्यांदा चार दात, एकदम टॉपची. सडापारमध्ये एकदम निर्मळ आहे, सडापारमध्ये एकदम निर्मळ आहे, एकदम मोठं बाप. चार दात वस्तू एकदम टॉपची वस्तू आहे, एकदम टॉपची वस्तू आहे. बोजा बघा कारोडीचा, 10-12 दिवसाची कच्ची कालोड, 10-12 दिवसाची कच्ची कालोड. एकदम टॉपची. ही मागची झोपायला 22-23 लिटर पिळली गाय, ही मागची झोपायला 22-23 लिटर पिळली गाय. दुसऱ्यांदा साधात कोणी अर्धाले, एकदम टॉपची. मागच्या झोपायला 22-23 लिटर पिळला, दुसऱ्यांदा साधात कोणी अर्धाले आहे, हावरीवर नाही, एकदम टॉपची, एकदम मोठं माप, एकदम मोठं माप आहे. मागचं एकदम मोठं माप आहे. मागचं आपलं 22-23 लिटर पिळली काढ. आज दुसऱ्यांदा साधात कोणी अर्धाले आहे. अजून खावरीवर नाही, अजून खावरीवर नाही, एकदम टॉपची, एकदम टॉपची गाय, एकदम टॉपची गाय, मोठं माप, एकदम मोठं माप आहे, एकदम टॉपची गाय. मागचा बैल 23 लिटर पेल, मागचा बैल 23 लिटर पेल. आता दुसऱ्यांदा साधात कुणी अर्धाले, आज दुसऱ्यांदा साधात कुणी अर्धाले, एकदम टॉपची गाय, एकदम व्हाईट ब्युटी टॉपचा बेचचा जोडा आहे, प्युअर टॉप क्वालिटीचा. एक 20 लिटर पेल, एक 23 लिटर पेल, एकदम टॉपचे, एकदम मोठ्या मापाचे गाय, एकदम मोठ्या मापाचे गाय. दोन्ही गाय साडापारून एकदम निर्मळ, दोन्ही गाय साडापारून एकदम निर्मळ आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी असलं त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. एकदम टॉपच्या नाथखोळ वस्तू दोन्ही पण, एक 20 लिटर पेल, एक 23 लिटर पेल, एकदम टॉपच्या साडापारून दोन्ही गाय एक नंबर आहे. दोन्ही गाय साडापारून एकदम निर्मळ आहे, एकदम टॉपच्या वस्तू, एकदम टॉपच्या वस्तू. धन्यवाद.